नमस्कार. अर्जुन रविराजला म्हणत असतो, सिनियर मला तर कळतच नाही आहे, तुझ्या कुटुंबाच्या जीवावरती कोण उठलं होतं? त्याला तुझ्या सर्व कुटुंबाला उद्ध्वस्त करायचं होतं, संपवून टाकायचं होतं. हे सर्व काय चालू आहे मला सांगशील का? प्लीज मला सांग. तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज बोलतो, म्हणजे? त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, खरं सांगू का, तुझ्या संपूर्ण कुटुंबाला संपवायचं होतं अशी कुणीतरी सुपारी दिली होती. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रविराज बोलतात, काय हे तुला कुणी सांगितलं? तेव्हा अर्जुन बोलतो, हे सर्व मला बाबूने सांगितलं. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, म्हणजे बाबू जिवंत आहे? त्यावेळेला तिथे सगळेजण असतात, प्रतिमासुद्धा असते, सुमनसुद्धा असते. सुमन जेव्हा सगळे हे ऐकते तेव्हा मात्र तिला धक्काच बसतो. त्यावेळेला तिथे नागराज आलेला असतो आणि नागराज येताच रविराज मोठ्याने बोलतात, नागराज थांब, कुठेही जायची गरज नाही. आता मी तुला जे काही विचारेन त्या प्रश्नांची मला खरी खरी उत्तरं दे. नागराज, माझ्यापासून काही लपवण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा मात्र लगेच नागराज बोलतो, बस झालं, काय विचारायचं आहे दादा तुला? दादा सांगशील का तू? तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज बोलतात, मी तुला आता जे काही विचारीन ते खूपच भयानक असेल, पण प्लीज जे काही सांगशील त्याची खरी खरी उत्तरं दिलीस तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज बोलतात, विचारू का? तेव्हा लगेच नागराज बोलतो, विचार, काहीच हरकत नाही, माझं काही एक म्हणणं नाही दादा, नाहीतरी तुझा माझ्यावरती कधी विश्वास असतो तर आज ठेवशील. तेव्हा लगेच नागराजला रविराज म्हणतात, गप्प बस, मला फक्त एकच सांग, मैपेत शिखरसोबत तुझा आता काहीच संबंध नाही ना, की अजूनसुद्धा तुझा संबंध आहे? हे बघ, माझ्यापासून कोणत्याच गोष्टी लपवू नकोस हा, नाहीतर खूपच महागात पडतील. तेव्हा मात्र मोठ्यानी नागराज बोलतो, दादा प्लीज, सारखं सारखं तेच बोलायची गरज नाही दादा, आणि प्लीज या गोष्टी आता बंद कर, सारखं सारख्या त्याच त्याच गोष्टी का वाढवतोयस दादा? खरंच मला या गोष्टीचा ना त्रास व्हायला लागलाय. तुला असं वागून काय मिळतं दादा? दादा प्लीज हे सर्व बंद कर. तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज बोलतात, खरं सांगायचं तर नागराज मला पूर्णपणे माहिती आहे, ती सुपारी तूच दिली असणार. तेव्हा लगेच रविराज असं बोलतात, नागराज बोलतो, नाही, मी ती सुपारी दिली नाही. तेव्हा लगेच रविराज बोलतात, नागराज कधी ना कधी तरी सत्य समोर येईलच आणि त्यावेळेला मात्र मी तुला सोडणार नाही. सत्य काही समोर आल्याशिवाय राहत नाही आहे. आता सत्य समोर येणार आणि त्यावेळेला मात्र तुझी वाट लागणार.
तेव्हा मात्र मोठ्यानी नागराज बोलतो, दादा तुझा जो गैरसमज झालाय तो या अर्जुनमुळे, ह्या अर्जुननेच तुझ्या मनात नाही नाही ते भरवलंय. तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज बोलतात, गप्प बस, उगाच नको त्या गोष्टी बोलू नकोस. बिचाऱ्या अर्जुनने माझ्या मनात काही एक भरवलेलं नाही आणि तू त्याच्यावरती नको ते आरोप करू नकोस. तू स्वतःचं बघ, तुझं काय चाललंय ते. अरे तू का असं वागतोयस? तुला असं वागून काय मिळतंय, जरा तरी उत्तर दे. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्जुन बोलतो, जाऊ देत ना, नको त्या गोष्टी वाढवू नकोस. आणि त्याच वेळेला नागराज तिथून निघून गेलेला असतो. नागराज निघून गेल्यानंतर मोठ्यानी सुमन बोलते, मी खरं सांगू का भाऊजी, मला पूर्णपणे खात्री आहे या सर्व गोष्टींमध्ये हे सामील आहे. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, सुमन अगं असं काय बोलतेस, तू स्वतःच्या नवऱ्यावरती अविश्वास दाखवतेस. तेव्हा सुमन बोलते, नाही, मी माझ्या नवऱ्यावरती अविश्वास दाखवत नाही, तर मी जे खरं आहे त्या गोष्टींवरती विश्वास दाखवतेय. खरं सांगू का, माझा यांच्यावरती विश्वासच राहिला नाही. एक नंबरचे खोटारडे आहेत खोटारडे, आणि यांच्यावरती विश्वास ठेवण्यासारख्या कोणत्याच गोष्टी नाही आहेत. प्लीज प्लीज ह्या सर्व गोष्टी थांबवा आणि लवकरात लवकर काय करता येईल ना ते करा. भाऊजी मला खात्री आहे हा माणूस अजूनसुद्धा त्या महिपत शिकरेसोबत आहे, कारण मी स्वतः याला पाहिलेलं आहे त्या माणसासोबत. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, तसं असेल तर आपल्याला असं त्याला पकडून चालणार नाही, कारण नागराज काका असं सत्य कधीच कबूल करणार नाही. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, मग काय करायचं, कसं घ्यायचं त्याच्याजवळून सत्य वधून? तेव्हा लगेच मोठ्याने अर्जुन बोलतो, मी खरं सांगू सत्य कसं वधून घ्यायचं, आपल्याला ट्रॅप लावावा लागणार आणि त्या ट्रॅपमध्ये बरोबर अगदी नागराज काका अडकणार. तेव्हा मात्र अर्जुन सगळं काही सांकेतिक भाषेमध्ये सांगत असतो. तर इकडे नागराज खूपच घाबरलेला असतो, त्याचे धाबे दणाणलेले असतात, त्याला खूपच घाम फुटलेला असतो. तो म्हणत असतो, आता मी काय करू, आता तर सगळी सत्य समोर यायला लागले, मला तर कळतच नाहीये की काय करावं ते. पण आता जर का मी गप्प राहिलो ना तर सगळं काही हातातून निसटेल आणि मला सगळं काही हातातून निसटून द्यायचं नाही आहे. काही झालं तरीसुद्धा मला आता सगळ्या गोष्टी नीट व्यवस्थित कराव्या लागणार आणि त्यासाठी मी काही करेन, पण मी शांत नाही बसणार. पण काय करू तेच मला कळत नाही. आणि तेवढ्यात मात्र मोठ्याने सुमन बोलते, अहो काय झालं, एवढा घाम का फुटलाय तुम्हाला, अहो बोला ना. तेव्हा लगेच नागराज बोलतो, गप्प बसशील जरा, उगाच नको त्या गोष्टी बोलू नकोस. आणि दादानी मला त्या महिपतबद्दल का विचारलं? सुमन तू काही बोललीस का? तेव्हा लगेच सुमन बोलते, गप्प बसा, उगाच माझ्यावरती कसलाही आरोप करू नका आणि मी काही केलेलं नाही हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे, तरीसुद्धा माझ्यावरती कशाला आरोप करताय? आणि प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा, कारण मला या सर्व गोष्टी अजिबात पटत नाही आहेत. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमन बोलते, मला तर असं वाटतं की या सर्व गोष्टी तुम्हीच घडवून आणल्यात. तेव्हा लगेच नागराज सुमनचा गळा आवळतो आणि सुमनला बोलतो, सुमन बस करा तुझी नाटकं, ऐकून घेतोय म्हणून जास्त ऐकून घेणार नाही, आणि माझ्या विरोधात बोलायची तुझी हिंमतच कशी होते ग? हिंमतच कशी झाली? आता मला जाब विचारत होतीस? हे जर का तोंड खाली उघडलं असतंस ना तर तिथल्या तिथे तुझा जीव घेतला असता. तेव्हा लगेच सुमन बोलते, अहो काय करताय तुम्ही, सोडा मला, मी फक्त तुम्हाला प्रश्न विचारला आणि तुम्ही मात्र एवढा कांगावा करताय. तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज बोलतात, गप्प बस, काय चाललंय, मी सांगतोय ना तिला सोड. तेवढ्या तिथे रविराज आलेले बघून नागराजच्या पायाखालची जमीनच सरकते. नागराज बोलतो, दादा तू? त्यावेळेला लगेच मोठ्यानी रविराज बोलतात, काय झालंय काय तुला रे, असं का वागतोयस? अरे चुका स्वतः करायच्या आणि दोष मात्र दुसऱ्यांना द्यायचा, आणि सुमनशी जर का या पद्धतीने वागलास ना तर बघ, अरे मी फक्त तुला प्रश्न विचारलेला, बाकी नव्हतं काही विचारलं की तू एवढी मोठी गडबड करशील. अरे जरा तरी विचार करून वागत जा की, असं वागून काय मिळतंय काय तुला? तेव्हा मात्र मोठ्यानी नागराज बोलतो, दादा म्हणजे तुझा माझ्यावरती संशय नाही आहे तर? तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज बोलतात, नागराज मी फक्त माझ्या मनाची शांतता करून घेतली, बाकी माझा तुझ्यावरती संशय वगैरे काही नाही. नागराज खरं सांगू का, मला या गोष्टीबाबतीत अजिबात काहीच बोलायचं नव्हतं, पण अचानक सर्वच गोष्टी समोर आल्या म्हणून मी तुला विचारलं, नाहीतर तुझ्यावरती संशय मी का घेईन? तेव्हा मात्र नागराज बोलतो, दादा खरंच thank you दादा, तुझे हे आभार कसे मानू तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात. रविराजनी नागराजशी गोड बोलून त्याचा विश्वास तर जिंकलेला असतो, पण इकडे अर्जुनने मात्र चांगलाच ट्रॅप लावलेला असतो. नागराज महिपतला भेटायला त्याच्या घरी आलेला असतो. त्यावेळेला अर्जुनने तिथे CCTV camera लावून घेतलेले असतात. ज्या वेळेला नागराज महिपतच्या घरात जातो आणि त्याच्याशी बोलत असतं ते सगळं त्याच्यामध्ये रेकॉर्ड झालेलं असतं. त्यावेळेला नागराज म्हणत असतो, नशीब नशीब दादाचा माझ्यावरती विश्वास आहे म्हणून, नाहीतर आपण काय केलं असतं, आपण काहीच करू शकलो नसतो, सगळं काही हातातून बाहेर गेलं असतं. तुम्हाला कळतंय का मी काय बोलते ते? तेव्हा लगेच मोठ्यानी महिपत बोलतो, अहो नागराज सर, एवढे कशाला घाबरताय तुम्ही? अहो तुम्हाला एवढं घाबरायची गरजच नाही, तुम्ही उगाचच एवढी काळजी करता. तेव्हा लगेच नागराज बोलतो, गप्प बस महिपत, अरे काळजी करू नाही तर नाही काय करू? जर का काळजी केली नाही ना तर सगळं हातातून निसटता. मी तुला आधीच सांगते, खूपच मोठं भयानक वादळ येतं. तेव्हा मात्र महिपत खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच नागराज बोलतो, खरं सांगायचं तर अक्षय, काल असं वाटलं होतं मला की सगळं काही हातातून निसटलं. तेव्हा लगेच महिपत बोलतो, पण मला तर खूप भीती वाटतीये, असं वाटतंय की सगळ्या गोष्टी आता निसटत चालल्यात आणि काय करावं तेच कळत नाहीये. पण आता शांत बसून चालणार नाही, काहीतरी केलं पाहिजे आणि ते केल्याशिवाय मला गप्प बसून चालणार नाही. पण काय करू तेच मला कळत नाही. पण मी तर आता शांत बसणारच नाहीये, एक एक गोष्ट सगळ्यांसमोर आणणार. तेव्हा मात्र महिपत खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला महिपत मोठ्याने बोलतो, बस कर आता, बस कर, सारखा सारखा तोच तोच विषय रंगवू नका, नाहीतर खूपच भीती वाटेल. त्यावेळेला लगेच नागराज बोलतो, महिपत चल आता मला घरी जायला पाहिजे, कारण उगाचच कुणाला आणखीन संशय यायला नको ना. तेव्हा लगेच मोठ्याने महिपत बोलतो, एवढं जर का कळतं तर इथे का आलात, काय यायची गरज होती, उगाचच गोष्टी वाढवू नका आणि प्लीज आता तुम्ही इथना निघा आणि परत तुमच्यामुळे मला कोणत्याही संकटात आणू नका. तेव्हा मात्र महिपतची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच महिपत मोठ्याने बोलतो, एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची हा, आता सगळ्याच गोष्टी हातातून निसटत चालल्यात हे कळतंय, पण काही झालं तरी सुद्धा रविराजच्या हातात काही पुरावे सापडता कामा नये. जर का रविराजच्या हातात सगळे पुरावे सापडले तर मात्र सगळं काही हातातून निसटणार. तेव्हा मात्र रविराज इकडे खूपच चिडलेले असतात. अर्जुनने सगळं काही ट्रॅप केलेलं अर्जुन रविराजला दाखवलेलं असतं आणि त्याच वेळेला रविराज म्हणतात, खरंच किती किती नालायक वृत्तीचा माणूस आहे हा. भाऊ म्हणून प्रत्येक वेळेला विश्वास ठेवला, सगळ्या गोष्टी चुकीच्या गोष्टी पोटात घातल्या, पण याने मात्र माझा विश्वासघात करायचा केलाच. मला तर कळतच नाही या माणसाशी कसं वागावं ते. पण हा माणूस तर एक नंबरचा खोटारडा निघाला, खोटारडा. आता तर मला या माणसाशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी महिपत बोलतो इकडे नागराजला, आता नागराज सर जा. आणि खरोखर नागराज तिथून निघालेला असतो. इकडे जेव्हा नागराज घरात येतो तेव्हा मात्र नागराज खूपच चिडचिड करत असतो. त्यावेळेला लगेच नागराज मोठ्याने बोलतो, बस झाला आता, आता हा विषय मला वाढवायचा नाही आहे आणि प्लीज हा विषय आता इथल्या इथे बंद करा.
त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, नागराज अरे लाज नाही का वाटली तुला हे सर्व करताना? नागराज अरे तू असं का वागलास? असं वागून तुला काय मिळालं नागराज, बोल ना. तेव्हा लगेच नागराज बोलतो, दादा अरे काय झालं? दादा अरे माझ्यावरती तुझा विश्वास आहे ना, मग तू असं का वागतोयस? दादा प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन नागराजच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि अर्जुन बोलतो, विश्वास विश्वास ठेवण्याच्या लायकीचे तरी आहात का तुम्ही? जरा तरी विचार करा, मी तुमच्यावरती विश्वास ठेवूच शकत नाही. एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही, खोटारडे. तुमच्यासारख्या माणसावरती विश्वास ठेवण्यापेक्षा खरं सांगायचं तर तुमच्यासारख्या माणसाला तुडवलं पाहिजे. अहो स्वतःच्या भावाचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालात, लाज कशी वाटली नाही? तेव्हा लगेच मोठ्यानी नागराज बोलतो, काय बोलतोयस तू अर्जुन? अर्जुन उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, आरोप आरोप नाही करत आहे, आता तुम्हाला खरंच काय ते दाखवतो. आणि खरोखर अर्जुनने स्वतःच्या मोबाईलमधील व्हिडिओ नागराजला दाखवलेला असतो आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर मात्र नागराजची बोलती बंद होते. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, अजून काही बोलायचं आहे का? नाही बोलायचं असेल तर बोला, माझी काहीच हरकत नाही, कारण स्पष्टीकरण तर तुम्ही दिलंच पाहिजे ना. आणि मला तर हा विषय वाढवायचाच नाही आहे. काही झालं तरी लवकरात लवकर या सर्व गोष्टी बंद केल्या तर बरं होईल आणि प्लीज या सर्व गोष्टी बंदच करा. तेव्हा मात्र नागराज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच नागराज मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला हा विषय वाढवू नका. दादा, हे सर्व मी नाही केलं, अर्जुनने खोटे पुरावे दाखवलेत. तेव्हा उलट्या हाताची सनसनीत कानाखाली रविराज नागराजच्या देतात आणि नागराजला बोलतात, नागराज तुझ्यामुळे मी माझ्या मुलीपासून आणि माझ्या बायकोपासून कायमचा दूर झालो. तुझ्यामुळे कितीतरी वर्ष आम्ही एकत्र नव्हतो. नागराज, या सर्व गोष्टींना तू जबाबदार आहेस. तेव्हा लगेच नागराज बोलतो, प्लीज दादा प्लीज, असं नको ना बोलूस. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, गप्प बस नागराज, अरे तुझ्यासारख्या माणसाला तर तुडवली पाहिजे. तेव्हा मात्र नागराज बोलतो, दादा मी यातलं काहीच केलेलं नाही. तेव्हा लगेच मोठ्याने अर्जुन बोलतो, बंद कर तुझी बडबड, कारण तुझ्या या कोणत्याच गोष्टीवरती मी विश्वास ठेवणार नाही आणि कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता हा विषय वाढवायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र नागराजला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच नागराज मोठ्याने बोलतो, हो हे केलं मी सर्व, काय करणार आहात तुम्ही?
तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा. मी काही तुम्हाला घाबरत नाही आणि घाबरणार तर अजिबात नाही. कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज बोलतात, गप्प बस नागराज, तोंडातून एकही शब्द काढू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्जुनने या नागराजला चांगलंच तुडवून पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.